शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आपण येथे लॉयलपूर जी काही खरबुजाची व्हरायटी आहे तिची लागवड केलेली आहे. मित्रांनो, हा जो काही रब्बी हंगाम आहे त्याची सुरुवातसुद्धा झालेली आणि काही शेतकरी बांधवांनी आपले जे काही खरबूज टरबूज त्याची लागवड केली असेल तर मित्रांनो, लागवड केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे की आपण आपल्या रोपाला गोगलगाई पासून वाचवण्यासाठी आपण काय उपाययोजना केले पाहिजे. मित्रांनो, जेव्हा आपलं पीक हे उगवत असतं किंवा दोन पानावर असतं तेव्हा त्याला गोगलगाईचा खूप मोठा त्रास हा जाणवतो. तर मित्रांनो, आपल्याला गोगलगाई ही आपल्या पिकाला खराब करू नये तर आपण त्याच्यासाठी काय काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा आपण कशा प्रकारे गोगलगाय ही नियंत्रित केली पाहिजे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, गोगलगाय ही आपण तीन प्रकारे कंट्रोल करू शकतो. तर मित्रांनो, त्यातलं पहिले तीन प्रकार म्हणजे पारंपरिक पद्धतीने कंट्रोल करू शकतो, नैसर्गिकरित्या कंट्रोल करू शकतो आणि तिसरं म्हणजे रसायन वापरून सुद्धा कंट्रोल करू शकतो. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम पारंपरिक पद्धत बघू. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मोरचूद, चुना आणि राख ही तीन एकत्र घ्यायचं आहे. तर जेव्हा हे एकत्र करायचे आहे आणि आपला जो काही पूर्ण तुम्ही प्लॉट लावलेला आहे त्या प्लॉटला कडीकडीना हे कडकडना पूर्णपणे हे जे काही तीन गोष्टी आहेत ते एकत्र केलेल्या आहेत त्या टाकून द्यायच्या आहे. त्यांना काय होईल, ज्या गोगलगाई तुमच्या शेतात बाहेरून येतात ते येणार नाही आणि ज्या शेतामध्ये आहे आपल्या पिकामध्ये त्या बाहेर जाणार नाही. मित्रांनो, ज्या बाहेर जाणार नाही ते आपण समजा त्यांना गोळा करून नष्ट करू शकतो. दुसरं म्हणजे आपल्याला गवत, वाळलेलं गवत, पपईचा पाला किंवा कुजलेली लाकडं घ्यायचे आहे आणि ठिकठिकाणी समजा 20 ते 25 मीटरवर त्याची गंज मारायची आहे, जेणेकरून काय होईल, जेव्हा संध्याकाळ होईल तेव्हा ज्या गोगलगाई आहे त्या जे काही गवत आपण वाळलेलं लाकडं आणि पपईचा पाला टाकलेला आहे त्याला आश्रयाला येतील. तर मित्रांनो, आपल्याला त्या गोगलगाई तिथं आश्रयाला आलेल्या गोळा करायच्या आहे किंवा त्या नष्ट करायच्या आहे मित्रांनो, किंवा मग दुसरं बाजूला नेऊन टाकून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यांचा त्रास होणार नाही. दुसरं म्हणजे नैसर्गिक पद्धत. नैसर्गिक पद्धतीमध्ये आपण काय करू शकतो, सर्वप्रथम मित्रांनो आपण आपल्या शेतामध्ये बदक किंवा जे काही कोंबड्या आहे त्यांचा वापर करू शकतो. त्या कोंबड्या आणि बदक काय करतात, गोगलगायींना खाऊन घेतात. दुसरं म्हणजे आपली जे काही शिखाखाई असते, शिखाखाईचा फवारणी केल्यावर सुद्धा आपल्याला जे काही गोगलगाईचा त्रास आहे हा कमी होऊ शकतो. दुसरं म्हणजे आपण जो काही रासायनिक, तिसरी पद्धत म्हणजे रासायनिक पद्धत. त्यामध्ये आपण काय करू शकतो मित्रांनो, रासायनिक पद्धतीमध्ये आपण जे काही snailkill हे PI कंपनीचं किंवा दुसऱ्या तुम्ही कोणत्याही कंपनीचं जे काही मेटल अल्डिहाइड हे जे काही मॉलिक्युलर जे काही फॉर्म्युला असलेला किंवा घटक असलेला तुम्ही एक कोणताही प्रोडक्ट घेऊ शकता आणि जे काही आपल्याला जे काही रोप हे उगवणार आहे त्याच्या भोवती हलकी अशी रांगोळ मारायची आहे, जेणेकरून गोगलगाई त्याला त्याच्यापर्यंत पोहोचवणार नाही आणि हे जे काही आपलं जे पीक आहे ते सुरक्षित राहील. तर मित्रांनो, आपल्याला हे snailkill जवळपास 5 किलो रांगोळ घ्यायची, ढवळी रांगोळ, आणि त्याच्यात 1.5 ते 2 किलो मिक्स करायचं आहे आणि आपल्या पिकाला टाकायचं आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या इतर टरबूज व खरबूज जे काही उत्पादक शेतकरी आहेत त्यांना नक्की शेअर करा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.